अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
माणगाव मध्ये वाहतूक कोंडी रेकॉर्ड ब्रेक, वाहनांच्या रांगा लागल्या असून स्थानिक नागरिक हैराण. अंतर्गत रस्ते जाम, 5 किलोमीटर वाहनांच्या रांगा. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात सलग सुट्टी असल्याने वाहतूक कोंडीला रेकॉर्ड ब्रेक झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. स्थानिक नागरिक तसेच पोलीस प्रशासनाची वाहतूक कोंडी सोडवताना तारांबळ उडाली आहे. सलग सुट्ट्या असल्याने पर्यटक पर्यटनस्थळी निघालेत. वाहनांच्या 5-5 किलोमीटर रांगा सध्याचं चित्र आहे. माणगाव अंतर्गत रस्ते त्याचप्रमाणे बाजारपेठमधील वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. स्थानिक नागरिक या वाहतूक कोंडीला पण कंटाळले असून संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. स्वराज लाईव्ह, दीपक दबके, माणगाव, रायगड.
माणगावमध्ये रेकॉर्ड ब्रेक अगदी वाहतूक कोंडी झालेली आहे. ह्याचं लक्ष ना प्रशासन घेत, ना पोलीस प्रशासन, ना नेते मंडळी, ना मंत्री. कधी होणार हा हायवे? हायवे हा होणार कधी? प्रत्येक मंत्री, प्रत्येक खासदार, प्रत्येक आमदार सांगतो आत्ता होणार, मग होणार, ते होणार. हा बायपास होता होता लोकांची बायपास होण्याची तयारी झाली. त्याच्यामुळे आता ह्या वाहतूक कोंडीला कोण जबाबदार? हे प्रशासन, पोलिसांनी कठोर निर्णय घेऊन कठोर कारवाई करावी या ट्रॅफिकवर. ट्रॅफिक बघा, हा कॉलनीचा रस्ता संपूर्ण भरलेला आहे. 5-5 किलोमीटरच्या लाईनी या रस्त्यावरती लागलेल्या आहेत आणि याच्याकडे लक्ष देणार कोण? ना मंत्री, ना खासदार, ना आमदार, ना कोण. या प्रशासनाला कधी जाग येणार? या प्रशासनाला जाग येणार तरी कधी? सांगा आता तुम्ही. प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावं, तातडीने कारवाई करावी. पोलीस प्रशासनाने जास्त लक्ष द्यावं. तो जो सरळ मार्ग आहे निजामपूर रोड, तो सरळ त्यांनी बामणोली मार्गे हरेश्वरला जाणारे लोक त्या माहिती असताना देखील त्या इकडे मधोमध्ये रस्त्याच्या गाड्या टाकतात आणि ट्रॅफिक ब्रेक करून टाकतात. बस.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.